मित्रांनो, इंटरनल लिंकिंग आणि एक्सटर्नल लिंकिंग म्हणजे काय, एक थोडक्यात मी माहिती सांगतो तुम्हाला की समजा जर तुमचा वेबसाईट आहे, तुमच्या वेबसाईटवरती तुम्ही जे ब्लॉग पोस्ट लिहिता त्या ब्लॉग पोस्टमध्ये लिहित असताना तर तुम्ही एखादी लिंक जर दिलात, तुम्ही तुमच्या एक वेगळ्या पोस्टची लिंक जर तुम्ही त्या वेबसाईटवरती दिला तर त्याला बोलतात इंटरनल लिंक. म्हणजे तुम्ही तुमचाच जो ब्लॉग वाचत असताना तुम्ही दुसऱ्या पोस्टची जर लिंक दिला तर तो पोस्टवरती रेफर होणार, याचा अर्थ तो आहे इंटरनल लिंक. आता हे असं का केलं जातं, कारण तुमची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटच्या बाहेर तुम्हाला जाता यायला नाही पाहिजे आणि तुम्ही तिथल्या तिथेच असायला पाहिजे, जेणेकरून त्याचा फायदा व्हायला पाहिजे एखाद्या ब्लॉगरला. या व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमचा इंटरनल लिंकिंग करायचं असेल तर तुम्हाला वेळोवेळी जी काही तुम्ही ब्लॉग लिहिता त्या ब्लॉगमध्ये जर एखादा वर्ड जर कुठल्या व्यक्तीला समजत नसेल, एखाद्या व्यक्तीला समजत नसेल तर तो वर्ड आपल्याला तिथे हायपर लिंक करून, हायपर लिंक म्हणजे तो वर्डला आपण क्लिक करून तो सिलेक्शन्स करून तुम्हाला तर लिंक जोडावी लागते. तर ती लिंक कोणती जोडायची, तुमच्याच वेगळ्या पोस्टची, म्हणजेच तुमचा इंटरनल लिंक. आता एक्सटर्नल लिंक म्हणजे काय, की समजा जर तुमच्याच ब्लॉगच्या पोस्टमध्ये एक असा वर्ड आहे की जे तुमच्या इतर पोस्टमध्ये पण नाही आहे, मग तो पोस्ट कुठे आहे, जर तुम्हाला इतर वेबसाईटवरती आहे तर तो वेबसाईटचं जे काही लिंक आहे त्या वेबसाईटच्या पोस्टची लिंक तुम्ही तुमच्या वेबसाईटला लावू शकता. मग याच्यामध्ये तुम्हाला काय फायदा आहे, तुम्हाला फायदा हा आहे, याला नो फॉलो लिंक म्हणतात, की जो तुम्ही रेफर केला तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती, पण जो असंही असू शकतं, लक्षात ठेवा की तुम्हाला एक्सटर्नल लिंक, पण एक लक्षात ठेवा की जर तुम्ही तुमचा एक ब्लॉग पोस्ट वाचताना एखादी व्यक्ती जर अडली असेल कुठं आणि त्याला जर प्रॉपर पद्धतीने त्या गोष्टीचं जर माहिती करून घ्यायचं असेल आणि तिथल्या तिथं त्याला उत्तर भेटत असेल तर ती व्यक्ती पुन्हा तुमच्या वेबसाईटवरती येईल, तुमच्या ब्लॉगवरती येईल आणि पुन्हा ब्लॉग येईल, वाचेल. याचा अर्थ तुम्हाला म्हणजे जी काही तुमचे रीडर्स आहेत त्या रीडर्सला तुमचं ट्रस्ट असेल की अरे हे भारी व्यवस्थित असे लिहिलेले आहेत, भलेही त्यांनी इतर वेबसाईटची जरी रेफर केले तरी पण मला ते इझिली समजले असतील. म्हणजे इझिली समजण्यासाठी आपल्यासाठी ते बरोबर असे ब्लॉग पोस्ट लिहिलेले आहे, त्यामुळे मी त्या व्यक्तीला सबस्क्राईब करेल किंवा त्या चॅनलला सबस्क्राईब करेल. तर अशा पद्धतीने इंटरनल लिंक आणि एक्सटर्नल लिंकिंग, आणि हे लावायचे कसे, ब्लॉग पोस्ट लिहित असताना आपल्याला इंटरनल लिंकिंग आणि एक्सटर्नल लिंकिंग कसे लावायचे, हे ब्लॉग पोस्ट कसे लिहायचं त्यावेळेस आपण पाहूया. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.